सकाळच्या वातावरणामध्ये Naneghat एक नंबर, अप्रतिम नजारा. काय ते काय म्हणता? अरे इथं तर अजून कुठं खाली जाता येतं. कुठे डॉक्टर?
हर हर
महादेव,
हर हर जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
ओके.
एक नंबर. अरे हा व्ह्यू बघायसाठी तर मजा आहे.
लय खतरनाक, एक नंबर वातावरण.
हा नशीब यस डॉक्टर आल्यामुळं आणि आले त्यांना हा नजारा बघायला भेटला, हे माझं परमनशीब. म्हणजे जे इच्छा केली होती ते सगळा नजारा. हा सुंदर असा Reverse Waterfall या साईडला खाल्लं रायगड जिल्ह्यात तुम्हाला खालून वायर कसं वरती काढलेली आहे. येण्याचा मार्ग उलाढाल आहे. पाठीमागं आहे तर Reverse Waterfall या साईडला आहे. Reverse Waterfall आणि जीवगड किल्ला तो पण बघण्यासारखा नजारा. भारतात आणि महाराष्ट्रात आणि पुण्याच्या जवळ हा नजारा परत परत बघायला येऊ शकतात आणि हा बाहेर जायची गरज सुद्धा नाही बघायला. आपल्या लई ठिकाण आहे सगळ्यांनी बघायला यायला.
आणि हा माझा मित्र निलेश,
हा आमचा मित्र निलेश आणि हा आमचा दहावीतला सगळा ग्रुप, दहावीपर्यंत सगळा ग्रुप, निलेश, लखन, पलीकडे कापरे.
रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिरभिरते. ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते. त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी.
या साईडला Reverse Waterfall आणि बघण्यासारखा नजारा. परत परत बघायला येऊ शकतो. गरज सुद्धा नाही. हा आमचा मित्र निलेश आणि हा आमचा
हिरव्या हिरव्या झाडांची पिवळी पाने झुलताना, चिंब चिंब देहावरुनी श्रावण धारा झरताना, हा दरवळणारा गंध मातीचा मनात गुण जाई, हा उन्हाड वारा गुज प्रीतीचे कानी सांगून जाई. त्या सप्तसुराच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई. राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी. आज इथे या तरुतळी सूर वेणूचे खुणावती, तुझ सामोरी जाताना उगा पाऊले घुटमळती. हे स्वप्नाचे की सत्य म्हणावे राधा हरकून जाई, हा चंद्र चांदणे ढगा आडुनी प्रेम तयाचे पाही. त्या सप्तसुराच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई. राधा ही बावरी हरी.